ना खऱ्या अर्थानं माझ्या बहिणींनो भावाच्या नात्याने एक विनंती करून जाणार आहे, कारण सध्या खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर आज जेव्हा जेव्हा छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं जातं, मासाहेब जिजाऊंचं नाव घ्यावं लागतं. जेव्हा शंभूराजांचं नाव घेतलं जातं, आईसाहेब सईबाईंचं नाव घ्यावं लागतं. जेव्हा महाराणांचं नाव घेतलं जातं, आई खऱ्या अर्थानं जयवंती आईंचं नाव घ्यावं लागतं. कारण एका आईनं आपल्या लेकराला संस्कार दिले आणि खऱ्या अर्थानं त्या लेकरांना आपल्या मात्यापित्याची मान, म्हणजे खऱ्या अर्थानं उदयसिंग राजे आणि जयवंती आईंची मान आयुष्यभर खऱ्या अर्थानं ज्यांनी ताट ठेवली ते महाराणा आहेत. आणि माझ्या बहिणींनो आणि भावांनो, तुम्हाला हात जोडून एक विनंती करून जातो, या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं इथून जर काही घेऊन जायचं असेल, या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं बसल्या जागेवर महाराणा प्रतापांना जर आज कोणतं वचन द्यायचं असेल, फक्त तुमचा लहान भाऊ म्हणून एक विनंती तुम्हाला करून जातो, आपल्यामुळं आपल्या आईवडिलांची मान कधी चौकात खाली जाणार नाही एवढं वचन या व्यासपीठावर घेऊ शकलात तर मला वाटतं आपली जयंती सोहळा सफल झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. पण आज क्षणिक प्रेमामध्ये खऱ्या अर्थानं आपली लेकरं आपल्या स्वतःच्या आयुष्याची तर माती करतात. hagwane प्रकरण यातूनच खऱ्या अर्थानं पुढं आलं आणि पाहिला जर गेलं तर आज अवस्था अशी आहे, क्षणिक प्रेमामध्ये मायबापांच्या आयुष्याची माती जर करत असाल, अरे पंढरीच्या विठ्ठलाला खऱ्या अर्थानं अवतार घेता आला नाही म्हणून त्यानं स्वतःचं प्रारूप धाडलं, ते आपले आईबाप आहेत. आणि त्या मायबापांना आपल्यामुळं डोळ्यात जर पाणी येणार असाल, तुम्ही कितीही परमात्म्याच्या चरणावर गेलेत आणि महापुरुषांच्या चरणावर डोकं टेकवलं, ते वास्तवात आशीर्वाद देतील का? विचार करा. प्रेम करायचंय महापुरुषांवर करा, संतांवर करा, भगवंतावर करा. खऱ्या अर्थानं आता जर पोरांना बोलायला गेलं तर पोरं म्हणतात, महाराज तुम्हाला प्रेम काय कळणार आहे? अरे प्रेम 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 म्हणतोस तू, अरे प्रेम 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 म्हणतोस तू, आणि खऱ्या प्रेमाचा अर्थ मात्र विसरून जातोस तू. अरे प्रेम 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 म्हणतोस तू आणि खऱ्या प्रेमाचा अर्थ मात्र विसरून जातोस तू. प्रेम म्हणजे कुणाला मिळवणं नसतं रे. राधाकृष्णांनी सांगितलंय, प्रेम म्हणजे मुक्त असताना उधळणं असतं रे. तुला वाटत असेल तिला पळून नेऊन तू तुझं स्वप्न पूर्ण केलंस, पण वेड्या एका माय बापाचं कन्यादानाचं स्वप्न मात्र कायमच त्यापासून हिरावून घेतलंस. सांगणार रे वेड्या, त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? तुला वाटत असेल तिला पळून नेऊन कालांतरानं तुझ्या घरच्यांना समजावून सांगून तुझं घर तू परत मिळवलंस, पण एका लेकीचं मात्र आयुष्यभराचं माहेर कायमचं त्या लेकीपासून तोडलंस. सांगणार रे वेड्या, त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? तुला वाटत असेल तिला पळून नेऊन कालांतरानं तुझ्या भावाला तुझी मर्दानगी तू दाखवली असशील, अरे पण वेड्या, काही चूक नसणाऱ्या तिच्या भावाला मात्र आयुष्यभर गावातल्या चौकात मान खाली घालायला लावलीस. सांगणार रे वेड्या, त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलं? तुला वाटत असेल तिला पळून नेऊन तुझं सर्वस्व तू मिळवलं, पण एका माय बापाचं लेकीच्या लक्ष्मीच्या रूपानं असणारं सर्वस्व आयुष्यभरासाठी त्यांच्यापासून दूर केलंस. क्षणभर शांत बसून विचार कर, पळून जाऊन त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलंस. माझ्या सगळ्या तरुण मित्रांनो, तुमचे आईवडील तुमचे शत्रू नाहीत, पण खऱ्या अर्थाने या क्षणिक प्रेमामध्ये माय बापाची मान खाली जाऊ देऊ नका. एवढं वचन खऱ्या अर्थानं महाराजांच्या समोर घ्या. आणि माझ्या बहिणीनं तुम्हाला विनंती करून जातो, पहाडासारखा असणारा तुमचा बाप, ज्याला सगळं गाव घाबरतं, पण ज्या दिवशी त्या बापावर लेकीला समजून सांगण्याची वेळ येते तेव्हा तो बाप मात्र तुमच्यासमोर ढसढसा रडल्याशिवाय राहत नाही. कारण खऱ्या अर्थानं त्या बापाच्या जीवनामध्ये बाप तरुण असताना तुम्ही त्याची खऱ्या अर्थानं लेक आहात, पण ज्या दिवशी बापाच्या हातात काठी आणि वृद्धत्वाकडे तो बाप गेला, त्याची दुसरी आई म्हणजे त्याची लेक असते. पण तीच त्याची लेक खऱ्या अर्थानं कुणातरी हात धरून पळून जाते तेव्हा त्या बापाला मेल्याहून मेल्यासारखं होतं. त्याच्या यातनांचा क्षणभर विचार करा. खरंच आम्ही मुलगी म्हणून घेण्यास पात्र राहिलो का? विचार मात्र नक्की करा. आणि तुमच्या वडील आजारी असताना तुमच्या भावानं सांगितलं, बाबा गोळ्या घ्या, तो बाप ऐकेल की नाही माहीत नाही. तुमच्या खऱ्या अर्थानं आई वडील भावानं सांगितलं गोळ्या घ्या, ऐकेल की नाही माहीत नाही. आईनं सांगितलं गोळ्या घ्या, तो ऐकेल की नाही माहीत नाही. पण लेकीनं फक्त ग्लास हातामध्ये घेतला आणि गोळी समोर करून डोळे मोठे केले, निमूटपणे ते बाप ती गोळी खाल्ल्याशिवाय राहत नाही. कारण लेक ही त्याची फक्त लेक नाही, त्याची दुसरी आई असते. पण तीच लेक, कारण माझ्या बहिणींना खऱ्या अर्थानं त्या बापानं अनेकांचे उंबरे झिजवले तेव्हा तुमच्या सगळ्या गरजा त्या बापानं पूर्ण केल्या. पण त्याच बापाच्या प्रेमाला क्षणात विसरून कुणातरी हात धरून तुम्ही जेव्हा निघून जाता ना, अरे तुमची ही आई रडून तरी मोकळी होते, तिला रडता तरी येतं, पण या बापाला रडताही येत नाही, या बापाला बोलताही येत नाही. म्हणून तो शेताच्या बांधावर जाऊन गुडघ्यात डोकं घालून तो बाप मात्र हमसून हमसून रडत राहतो. आणि कधीतरी मनातल्या भावनांना वाट मोकळी करून देण्यासाठी तो बाप पत्राचा आधार घेऊन पळून गेलेल्या आपल्या लेकीला संवाद साधत सांगत राहतो, प्रिय बाळा, मोबाईलच्या जमान्यातही मी तुला आज पत्र लिहितोय, कारण अगदी तसंच आहे. कारण तू कॉलेजला जात असताना तुझी काळजी वाटत होती म्हणून माझ्या मित्राकडून उसने पैसे घेऊन तुला घेतलेला मोबाईल काल दुपारपासून तू बंद करून ठेवलास लेकरा. तू तर फक्त मोबाईल बंद केलास रे, कालपासून समाजाच्या, गावच्या, शेजारच्यांच्या नजरा चुकवत तुझ्या आईनं तर घराचा दरवाजाच बंद केलाय लेकरा. पण राहून राहून तुझ्या बापाच्या मनामध्ये एकच प्रश्न पडतोय, का केलंस असं? काय चूक हो तुझ्या आईची, जिनं 9 महिने 9 दिवस अनंत यातना सहन करून तुला गर्भात ठेवलं? काय चूक हो तुझ्या दादाची, ज्यानं पॉकेट मनीचे पैसे साठवून रक्षाबंधन भाऊ बीजेला तू मागेल ते तुला दिलं?
काय चूक हो तुझ्या या बापाची, यांना आयुष्यभर तुझ्या सगळ्या गरजा पूर्ण करता याव्यात म्हणून आंघोळीच्या साबणानं स्वतःची दाढी खरवडली. बाळा, काय चूक होती आम्हा साऱ्यांची की क्षणात मात्र तू आम्हाला परकी करून निघून गेलीस. बाळा, तुला आठवत नसेल रे, पण तू लहान होतीस ना, तुझा जन्म होणार होता आणि डॉक्टर बाहेर धावत आले. डॉक्टरांनी मला सांगितलं की तुझ्या आईच्या गर्भातलं पाणी कमी झालंय, बाळाचे पाय फिरलेत, खऱ्या अर्थानं सिजर करावं लागेल, ताबडतोब ओपीडी मध्ये 60,000 जमा करा. बाळा, अरे तुझ्या अनाडी शेतकरी बापाच्या खिशात अवघे 5,000 रुपये होते. रात्रीच्या 1 वाजता अनेक मित्रांच्या पायावर डोकं टेकवलं, तेव्हा ओपीडी मध्ये जाऊन पैसे जमा केले. माझे मित्र मला सांगत होते, अरे तुझ्या घरी लेक आली, लेक म्हणजे धनाची पेटी. पण माझ्या सगळ्या मित्रांना मी सांगत होतो, माझ्या घरी माझी लेक आली, लेक म्हणजे धनाची पेटी नाही, तर माझ्या घरी साक्षात माझी लक्ष्मीच आली. म्हणून तर बाळा, तुला घराच्या आत घेताना कुंकवाच्या पावलांचे स्पर्श करत तुला आत नेलं, कारण माझ्या घरची तू लक्ष्मी होती. अरे माझे मित्र माझ्याकडे बर्फी मागत होते. बाळा, तुला आज खरं सांगतो, त्या दिवशी बर्फी आणायला माझ्या खिशात पैसे नव्हते. मित्राकडून उसने पैसे घेतले आणि गावातल्या मित्रांच्या तोंडात बर्फी घातली. पण बाळा, काल दुपारी तू निघून गेल्यापासून तीच गावातली लोक माझ्या तोंडात शेण घालतायत. बाळा, का केलंस असं? अरे खऱ्या अर्थानं कालपासून तुझ्या आई घराच्या बाहेर सुद्धा निघाली नाही. का? तिची लेक सासरी गेली म्हणून नाही, तिचा काळजा तुकडा कुणातरी काळीज होऊन पळून गेलाय घरातून म्हणून. बाळा, कालपासून गावात उधळणारा तुझा दादा कालपासून गावातही गेला नाही. का? त्याची ताई सासरी गेली म्हणून नाही, त्याचा स्वाभिमान असणारी त्याची ताई कुणातरी हात धरून घरातून पळून गेली ना म्हणून. बाळा, कालपासून तुझा हा बाप गावातल्या चौकातही उभा ठाकला नाही. का? त्याची दिदी खऱ्या अर्थानं सासरी गेली म्हणून नाही, त्याची लाडाची असणारी दिदी कुणातरी हात धरून पळून गेली ना म्हणून. बाळा, खऱ्या अर्थानं हे गाव मला भिकारी म्हणत होतं. आयुष्यभर गावाला सांगत राहिलो, आज लाख मी पैशाना गरीब असेल पण माझी लेकरं माझे कोहिनूर हिरे. पण बाळा, ते गाव आज माझ्यावर फिदी फिदी हसतंय, कारण त्यातला एक कोहिनूर आज काळा पडलाय. तू म्हणत असशील तो तुझा प्राण आहे, श्वास आहे, जीव आहे. बाळा, एक वर्षाच्या क्षणिक प्रेमामध्ये तुला कळलं तो तुझा जीव आहे, पण गेल्या 20 वर्ष हा बाप तुझ्यासाठी जीव देऊ शकतो एवढंही नाही कळालं तुला. झाली चूक तुझी आज नाही कळायची. पण बाळा, जाण्या अगोदर अरे तुझ्या या गोड हाताने गोड शिरा बनवला असता, त्यात थोडं विष टाकलं असतं आणि लहानपणासारखं चिऊचा काऊचा म्हणत एक घास माझ्या तोंडात घातला असता, सकाळी जागच आली नसती, हा दिवस पाहण्याची वेळच आली नसती. पण झाली तुझी चूक आज नाही कळायची. पण बाळा, कधी जर परत माघारी फिरायची वेळ आली तर कुठलाही विचार न करता जवळ ये. भले हा बाप रागवेल, मारेल, डोळे मोठे करेल, पण बाळा तुला पुन्हा कुशीत घेईल, कारण हा तुझा बाप आहे, हा तुझा बाप आहे. तुझ्यामध्ये लक्ष्मी पाहणारा आणि तुझ्यातच जीव सामावलेला हा तुझा शेतकरी बाप आहे. या जन्म उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं माझ्या बहिणींना फक्त आपल्या मुळं आपल्या आई वडिलांची मान खाली जाणार नाही एवढी शपथ या व्यासपीठासमोर घेऊ शकलात तर यापेक्षा सुंदर सोहळा या ब्रह्मांडात कोणता नसेल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. खऱ्या अर्थानं जगण्याचं साधन देणारी गीता आहे, मृत्यूचा सोहळा म्हणजे भागवत आहे आणि अखंड चिंतन विठोबाचे, त्या परमात्म्याचं नाम मुखात राहू द्या. या मृत्यूलोकात देवत्व शोधण्याची गरज नाही, या देहाला देवत्व प्राप्त होतं आणि असे देवत्वाला जातील. वारकरी संप्रदायाच्या कळे सांगत तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही. नियोजित वेळेमध्ये चार चरणातील प्रथम प्रथम दोन चरणांचा यथार्थ आणि पुढच्या दोन चरणांचा सरळ भावार्थ पाहत असताना बोलण्याच्या ओघात जर चुकीचा शब्द गेला असेल, मुलगा या नात्याने मला क्षमा करा. योग्य वाटलं ते काळजात करून घ्या. ज्यांच्या जयंती उत्सव सोहळ्याचा पर्वकाळ आहे, राणा अनेक झाले पण महाराणा एकच झाले. प्रताप अनेकांनी केला पण खऱ्या अर्थानं एक प्रताप असा जन्माला आला ज्यांनी कर्तृत्वाच्या बळावर प्रताप असा केला की दिल्लीच्या तख्तालाही खऱ्या अर्थानं घाम फोडला. ते महाराणा प्रतापांचे आपण वारसदार आहोत, तर छत्रपती शिवरायांचे आपण वारसदार आहोत. तो वारसा जपा एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं बोलण्याच्या ओघात जर एखादा चुकीचा शब्द गेला असेल, मुलगा या नात्याने आपली सर्वांची क्षमा मागतो. संयोजक, आयोजक कमिटी, समस्त ग्रामस्थ, आदरणीय व्यासपीठ आपणा सर्वांच्या चरणावर साष्टांग दंडवत प्रतिपादित करतो. varkari sidhhant या चॅनलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जगाच्या पाठीवर आध्यात्मिक विचारांचा वसा आणि वारसा पोचवणारी आमची सोशल मीडियाची टीम, दोन्ही चॅनल खऱ्या अर्थानं varkari sidhhant या चॅनलचे प्रोप्रायटर या ठिकाणी आहेत. या लेकरांचा खऱ्या अर्थानं प्रवास जर पाहिला, दोन दोन वर्षे खऱ्या अर्थानं दिवस रात्र ही लेकरं पळत राहतात, तेव्हा कुठंतरी चॅनल मॉनिटाईज होतो. अरे खऱ्या अर्थानं दोन दोन वर्ष ही लेकरं धावत जातात, तेव्हा कुठंतरी चॅनल मॉनिटाईज होतो. 2 वर्षामध्ये घरचे विचारतात काय कमवलं काय गमवलं. ती लेकरं खऱ्या अर्थानं गाडीवर बसल्यानंतर रडतात, कारण खऱ्या अर्थानं काय गमवलं काय कमवलं याचा हिशोब त्यांच्याकडे नसतो. 2 वर्ष काबाड कष्ट केल्यानंतर कुठेतरी चॅनल मॉनिटाईज होतो. आता डॉलर येतील हा स्वप्न पाहताना ज्यांना मोठं केलं तेच कधी कधी स्ट्राईक टाकतात आणि हाताशी आलेला घास मात्र अलगद हिरावून जातो. तरी धडपडता पडता ही लेकरं पुन्हा उभी राहतात आणि वारकरी हा अध्यात्माच्या जीवनातला कणा समाजाच्या पाठीवर सिद्धांताच्या रूपाने नेत राहतात. अशा वारकरी सिद्धांताच्या आमच्या सगळ्या टीमसाठी एकदा जोरदार टाळ्यांची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं माझ्या वाक्याला पूर्ण विराम देतो.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई.
निवासी दाता
सर्वांनी आहे त्या जागेवर.
विश्वगुरु निवृत्तीनाथ दाता बोले श्री मुक्ताई माऊली.
विश्वगुरु निवृत्ती बोले श्री गुरु मुक्ताबाई.
आळंदी निवासी
मंडळींनी खाली बसायचंय. 2 मिनिटं सत्काराचा कार्यक्रम करायचा आहे. सर्वांनी जागेवर बसायचंय. कृपया 5 मिनिटं जागेवर बसायचंय.
मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई.
विठ्ठल जय जय.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
2 मिनिटं जागेवर बसायचं.
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम.
2 मिनिटं जागेवर बसायचं. उभी.